नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव, जिल्हा हिंगोली. आवक आलेली पंचवीस क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार पाचशे, कमाल दर आहे तेराशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा, जिल्हा नांदेड. आवक आलेली आहे पाच क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे दहा हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार अकरा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली पाचशे सत्तर क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार दोनशे पंच्याण्णव, कमाल दर आहे चौदा हजार, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.